नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाहीला जॉईंट कशा प्रकारे द्यायचा द्यायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता आपल्याला कधी कधी कळत नाही की आपली जी बाई आहे त्याला जॉईंट कशा प्रकारे द्यायचा आणि जी बाहीला डिझाईन आलेली असते ती आपल्याला मधात बरोबर आणायची असते आणि एका साईडनी जर जॉईंट दिला तर ती एका साईडनी होऊन जाते. त्यासाठी आपल्याला कशा प्रकारे जॉईंट द्यायचा, किती इंच कपडा आपल्याला लावला पाहिजे, तर हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता इथे जो कापड आहे तो माझी जो बाईचं मेन फॅब्रिक आहे तर त्याला मी दोन्ही साईडने अशा प्रकारे जॉईंट देणार आहे की जेणेकरून जी आपली स्टोनची जी डिझाईन तुम्हाला इथे दिसत असेल ती बरोबर आपल्या मध्ये दंडावर यायला पाहिजे. तर आपण एका साईडनी पण जॉईंट देऊ शकतो. जर एका साईडनी जॉईंट दिला तर जॉईंट तो खूप मोठा होतो आणि तो जॉईंट जो आहे तो आपला पाठीवर म्हणजे दंडघेराच्या म्हणजे पाठीवर येऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला जी आहे ती जो जॉईंट तो दोन्ही साईडनी म्हणजे आपल्याला तीन तीन इंचाचा साधारण मी इथे घेतलेला आहे. दोन्ही कापड जे आहे ते तीन तीन इंच प्रमाणे घेतलेले आहे. म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला तीन तीन इंच एकूण सहा इंच म्हणजे अशाप्रमाणे दोन तुकडे करून घेतलेले आहे कापडचे आणि ते इथे आपल्याला वरच्या साईडने जोडून आतमध्ये अशा प्रकारे पलटून दाब शिलाई लावून घेतलेली आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे दोन्ही साईडने मी इथे जॉईंट देत आहे. आपण एक साईडने पण जॉईंट देऊ शकतो. जर आपल्याला एक साईडने जॉईंट द्यायचा आहे आणि एकदम थोडासा काटा म्हणजे थोडासा आहे समजा सपोज एखाद्या इंचाचा वगैरे की जो आपला जॉईंट बगलमध्ये दबेल तर तो तेव्हा आपण एका साईडनी जॉईंट दिला तरी चालेल. पण जेव्हा आपल्याला मोठा जॉईंट द्यायचा असतो आणि काठ छोटा आहे आणि तो काठ बरोबर आपल्याला दंडघेरावरच दंडावरच बरोबर आणायचा आहे आणि जॉईंट जॉईंट जे आहे ते आपल्याला आतमध्ये दाबायचे आहे बगलमध्ये, तर तेव्हा आता तेव्हा आपल्याला दोन्ही साईडनी जॉईंट द्यावं लागतं. त्याच्यामुळे आपले जे काठ आहे ते आपले बगलमध्ये आतमध्ये दबून जातात आणि वरून दिसत नाही. ते त्याच्याकरिता आपल्याला दोन्ही साईडनी दोन दोन किंवा तीन तीन इंचाच्या अशा प्रकारे एक्स्ट्रा कापड लावून जे आपलं काठ आहे तो बरोबर आपल्याला मध्ये घ्यावा लागतो. त्याच्यामुळे आपली बाही पण छान दिसते, काठ पण ओळखू येत नाही लावला की नाही लावला म्हणून. त्यासाठी त्याचप्रमाणे आपलं जे बाहीचं फिनिशिंग आहे ते पण छान दिसतात. त्यासाठी आपल्याला पूर्ण हे अशा प्रकारे दोन्ही साईडनी जॉईंट देऊन द्यायचे असतात. तर पाहू शकता इथे बाही जी आहे ती आपली अशा प्रकारे सरळ बाजूने ठेवून अस्तरची आतमध्ये पलटून घेतलेली आहे आणि जो साईड न कापड आलेला आहे एक्स्ट्राचा तो आता आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बाहीला जॉईंट द्यावं लागत असतो. तर बाही नेहमी आपल्याला कधी कधी मोठ्या मापाचं ब्लाऊज जर असलं तर बाहीला जॉईंट येतं, तर सहसा बाहीला जॉईंट येत नाही. जर आपलं मोठ्या मापाचं ब्लाऊज आहे चाळीस इंचाचं, चौवेचाळीस इंचाचं किंवा आपल्याला ब्लाऊज लहान आहे आणि कापड मोठा ब्लाऊजचं माप जे आहे लहान आहे आणि कापड पण छोटा आहे तर तेव्हा पण आपल्याला बाहीला जॉईंट येतो, पण सहसा बाहीला जॉईंट येत नाही. तर क्वचितच कापडामध्ये आपल्याला बाहीला जॉईंट द्यावं लागत असतं. तर जर काठ मोठा आहे छोटा आहे ते कापडावर अवलंबून आहे, कापडाच्या पन्यावर अवलंबून असतं की त्याच्यामुळे आपल्याला बाहीला कधी कधी जॉईंट देऊन आपल्याला बाही बरोबर बरोबर आपल्याला कट करून घ्यायची असतं. तर इथे अशा प्रकारे पूर्ण बाहीला जॉईंट मी इथे दिलेला आहे आणि ह्याचप्रमाणे पाहू शकता जो जॉईंट आहे तो आपला ओळखू पण येत नाही आहे. तर पाहू शकता मी जो जॉईंट दिलेला आहे तो अगदी बरोबर मध्ये आलेला आहे, एकदम टोकावर, आणि तो बगलमध्येच आपला दबणार.